तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता.
हो.
जनजाती समाजामध्ये महिलांचे अनेक वेगवेगळे आजार आहेत. आपल्या नंदुरबार वगैरे भागात ते खूप त्यांना भेडसावतात. तर त्यांना आरोग्याच्या दृष्टीनं काय संदेश द्याल तुम्ही, काय काळजी घेतली पाहिजे?
सर बघा, जनजाती समाजामध्ये जे काही आजार आहेत ते मोस्टली रक्ताचे आजार आहेत. सिकल सेल नावाचा आजार आहे. ते एवढंच आम्ही सांगू की लग्नाच्या अगोदर तुम्ही ज्या पार्टनरशी तुम्ही लग्न करत आहात तर त्याचं कमीत कमी ब्लड चेक करून घ्यावं आणि जर ते समोरचाही थोडा सिकल सेल रेसेसिव्ह असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला स्टेम सेल ट्रान्सप्लांट वगैरे किंवा अजून जे काही तुमचे गायनाकॉलॉजिस्ट तुम्हाला जे सल्ला देतील त्याच्यानुसार तुम्ही वागा. म्हणजे येणारी पिढीला तरी कमीत कमी त्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि सरकारकडे अपेक्षा करतो की तुम्ही या आजाराकडे सिरियसली बघावं आणि त्याच्यानुसार सगळ्या ठिकाणी, सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी सिकल सेलसाठीचा एक स्पेशलाइज सेंटर ज्या ज्या ठिकाणी जनजाती समाज आहे त्या ठिकाणी ते उभारण्यात यावं आणि या मरणाच्या दारातनं जो काही त्या आजारामुळे आदिवासी माणूस जातो आहे त्याला वाचवावं.